करायचा आहे.
देशात कोरोनाच्या रुग्णसंख्येत दुपटीनं वाढ झाली आहे. काल दिवसभरात कोरोनाचे सहाशे चाळीस नवे रुग्ण आढळलेत. याशिवाय देशात जेएन वन या नव्या व्हेरिएंटचेही बावीस रुग्ण आढळलेत. त्यामुळे सर्वांचीच चिंता वाढली. कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण केरळमध्ये आढळत आहेत. काल केरळमध्ये कोरोनाचे दोनशे पासष्ट नवे रुग्ण नोंदवले गेले, तर एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. राज्यातल्या कोरोना संकटामुळे आरोग्य खातं ॲक्शन मोडवर आलंय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आरोग्य यंत्रणेच्या सज्जतेबाबत सर्व जिल्ह्यांमधील आरोग्य अधिकाऱ्यांशी ऑनलाईन चर्चा केली आहे. जेएन वन व्हेरियंट सौम्य आहे, मात्र तरीही लवकरच टास्क फोर्स तयार करणार अशी माहिती सावंत यांनी दिली आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री दादा भुसे यांनी पीक विमा तसंच शेतकरी सन्मान योजनेसंदर्भात बैठक घेतली.
ते सोडवण्याचं काम संपन्न होणार आहे.
यावेळी त्यांनी आठ दिवसात शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. यासोबतच त्यांनी पीक विम्याची उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्याचं आश्वासन दिलंय.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
यवतमाळच्या पांढरकवड्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काँग्रेसनं तहसील कार्यालयावर चटणी भाकरी मोर्चा काढला. केळापूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा, पीक विम्याचा लाभ मिळावा, अवकाळी नुकसानाची मदत मिळावी, सीसीआय केंद्र सुरू करावं अशा मागण्या करण्यात आल्या.
वाटत नाही. ज्या विश्वासाने, ज्या हक्काने.
सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील सोळा गावांना सिंचन योजनेद्वारे पाणी मिळणारे महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी समितीची बैठक पार पडली आहे आणि त्यावेळी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. नाशिकमधील पालखेडच्या डाव्या कालव्याचं पाणी शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी एकवीस तास वीज पुरवठा खंडित केला जातोय. निफाड, येवला आणि दिंडोरी तालुक्यातील पासष्ट गावांची वीज पुरवठा खंडित झालेला आहे. त्यामुळे पिकं धोक्यात आली आहेत. द्राक्ष बागा कशा वाचवायचा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय.